ॲप होतं आणि ते ॲक्सेस दिल्यानंतर तुमचे कॉन्टॅक्ट्स असतील, तुमचे फोटोग्राफ्स असतील, तुमचे व्हिडिओज असतील, तुमचे मेसेजेस असतील, त्या सगळ्या गोष्टीचा ॲक्सेस त्या कंपनीला मिळाला.
ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून हजार दोन हजारासाठी जीव धोक्यात घालू नका, असे आवाहन अजित पाटील कव्हेकर यांनी मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमात बोलताना विद्यार्थी युवकांना केले.
आता ती कंपनी कुठली आहे, काय करते, तिचा बेस कुठं आहे, ते लिगल आहे का नाही, ते अजिबात त्या मुलाला काही माहिती नव्हतं. आणि मग दोन हजार रुपये तो घेऊन बसला आणि तो परत करू शकला नाही. आणि परत नाही करू शकला म्हणून त्या ॲपच्या कंपनीने काय केलं की त्याच्या कॉन्टॅक्ट लिस्टमधले त्याचे जेवढे नातेवाईक होते, म्हणजे आपण सेव्ह करतो ना पप्पा, मम्मी, आत्या, काकू, काकी, जे काही जवळचे कॉन्टॅक्ट होते त्या सर्व कॉन्टॅक्ट वरती घाण घाण मेसेजेस त्याच्या नावानं, त्याचे डीप फेक मधून तयार केलेले घाण घाण फोटोज तयार करून त्या सगळ्या त्याच्या नातेवाईकांना पाठवून दिले. आणि हे झाल्यानंतर असं त्या कंपनीला वाटलं की आता हा आपले पैसे परत करेल. पण त्या मुली मुलाच्या मानसिकतेवरती इतका परिणाम झाला की मॅडम त्यांनी फाशी घेतली. आणि मग नंतर मी त्याच्या वडिलांना विचारलं की आता एवढं मोठी घटना घडली आहे, तुम्ही केस केली का? मग त्याचे वडील म्हणाले ते केस करायची कोणावरती, त्याचा बेस माहिती नाही, कोण व्यक्ती आपल्याला ते ॲप दिले ते माहिती नाही, त्या ॲप कंपनीचं लोकेशन कुठे ते माहिती नाही, फक्त मी पैसे घेतले, मी पैसे परत नाही केले म्हणून असं झालं. आणि त्या कारणानं त्या मुलांनी फाशी घेतली. ह्या गोष्टी समोर आल्यानंतर मला असं वाटलं की आपण ह्याचा थोडा रिसर्च केला पाहिजे. आणि मग रिसर्च करायचं म्हणून मी युट्यूबवरती टाकलं की असे काही ॲप्स आहेत का जे मार्केटमध्ये, त्याच्यावरती मी बीबीसीचं एक पूर्ण डॉक्युमेंटरी बघितली. बीबीसीनी त्याच्यावरती पूर्ण डॉक्युमेंटरी केलेली आणि त्याच्यामधून मला लक्षात आलं की हे फक्त लहान मुलांपर्यंत मर्यादित नाही, तर आपल्यासारख्या मोठ्या माणसांचं सुद्धा झालेलं आहे. म्हणजे त्याच्यावरती एका आईची गोष्ट त्यांनी सांगितली की आईनी सुद्धा असं काहीतरी पैसे घेतले होते. आणि मग त्या आई आईला भीती कशाची की माझे खरे जरी फोटो नसतील पण असे फोटो आता माझ्या मुलीला तो पाठवणार, याच्या भीतीनं तिला सुद्धा असं आत्महत्या करावं की काय असे विचार येत होते. आणि म्हणून एवढं सोसायटल प्रेशर आपल्या मुलांवरती असतं, छोट्यांवरती तर असतंच आणि मोठ्यांवरती पण असतं. ते खरं जरी नसेल पण असं झालं तर मी त्याला उत्तर द्यावं ही जर परिस्थिती निर्माण झाली तर ह्या विचारातूनच आपले लोक खचून जातात.